कशी टाकू? टाक सर टाक. हां, अशी इकडून टाक. हां, शाबाश. हॅलो मैत्रिणी, स्वागत करते तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. एका आजच्या छान स्पेशल ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, आज करते माझी एंजल चपात्या. आता ट्युशनवरून आली, पीठ वगैरे मळून ठेवलं होतं मी आणि तिला कसला उदला झाला आज काय माहिती, पोळ्या टाकली. बघा मस्त एकदम गोल चपाती. आणि बाजूकड बाजूला लक्ष देऊ नका, कारण ते दूध थोडंसं उसा गेलेलं आहे. आणि आमचं घरात पण काम भरपूर पडलेलं आहे, कारण कारण घराचं बांधकाम वगैरे चालू आहे. बघू शकता खूप धिंगाणा, फरशा वगैरे आणल्या त्या पोर्चमध्ये फरशा आहेत. तर आता पसारा खूप पडला आहे. आता भांडे वगैरे घासून ठेवले दीपालीनं आणि मी कढी केली. आणि आता ऋतूच्या टाकते चपात्या मस्त गोल गोल. तिच्या पप्पाला तिच्या हातच्या चपात्या खूप आवडतात. आपण कितीही छान करा पण बाप्पाला ना लेकीच्या हातच्या चपात्या खूप आवडतात. तर मी ते केले मस्त अशी दह्याची कढी. आणि आता ऋतूच्या टाका. आता ही एवढं तोडलेलं आहे, सिलेंडर ठेवण्यासाठी जागा होती आणि इथे आता आम्हाला दरवाजा करायचा आहे. तर त्याच्यामुळे हे खूप काल तोडफोड झाली, त्याच्यामुळे खूप धूळ झाली इथं. हे बघू शकता एवढं तोडलं आहे, तरी फरशी तोडली. तर आता आज पण इथं इथं दरवाजा करायचा आहे आता. तर चला, घरात खूप राडा पडलेला आहे.
असं.
आता काम वगैरे जास्त करायची गरज नाही, फक्त किचन ते आवरलं आणि हे पण आवरायची गरज नाही, कारण इथं पण आता तोडफोड सुरू झाली, घराचं बांधकाम चालू झाले. तर हे थोडंसं तरी पण पुसून घेतलं, छान वाटते. आणि इथे बघा आता दोन रूमचं आम्ही बांधकाम चालू केले, तर तुम्हाला बांधकाम दाखवते. तर इथं एक दरवाजा होता अगोदर, म्हणजे भिंत होती अशी. तर इथे भिंत वगैरे इथं दरवाजा केला या साईडला आणि ते आता सेफ्टी डोअर टाकले एक दोन दिवसासाठी. आणि इथे एक छोटी रूम काढली मुलांना स्टडीसाठी. ह्या फ्लोअर बाहेर पोर्चमध्ये फरशा आहेत त्या टाकायच्या. तर इथे खूप राडा झाला. हे बघा किती धिंगाणा पडला हे पड तर हे आता हे पडदे वगैरे सोफ्याची कवर मी काय केलं या रॅकवर, या डब्याच्या रॅकवर असं हे बघा, हे म्हणजे धूळ लागू नये, संध्याकाळचं काम सोपं व्हावं त्यासाठी मी सगळं टाकले, कारण घरात बांधकाम असल्यामुळे खूप धूळ होती. तर आता हे असं केले, तुम्हाला दाखवते अजून.
तर हे आहे हॉल, म्हणजे जरी तर हे कधी भविष्यामध्ये जर आम्हाला किरायानं द्यायचं झालं तर हा आहे हॉल आणि हे आहे समजा किचन. तर आता एवढं वर्ष तर आम्ही किरायानं नाही देणार. तर आता याचं बांधकाम फरशी वगैरे झाली इथे, तर अजून लाईट फिटिंग झाली, सगळं झाले. आता थोडंसं काम याचं बाकी आहे अजून. आणि इकडे इथे थोडंसं ओटा केलं आहे असं बसायला उठायला थोडंसं. आणि इकडे इथे थोडंसं भांड्याला भांडे भांडे घासायला. आणि हे काढले टॉयलेट बाथरूम, हे टॉयलेट बाथरूम काढली, फरशी बसवली. टॉयलेटमध्ये कशी आहे, मला तर कलर खूप आवडला आहे फरशीचा बरं. आणि इकडे आता थोडंसं बाकी आहे, रेती वगैरे येणार आहे. तर हे बाकीचे पोर्चमधल्या फरशी इथे टाकायच्या, मागून समोरून सगळीकडं. जागा कशाला वेस्ट जाऊ द्यायची आहे ना. तर ते काय काम पण पडत नव्हतं, सगळं अशी जागा म्हणजे पडलेलीच होती. तर त्याच्यामुळं आता मस्त छोट्या छोट्या ठिकाणी दोन रूमा काढल्या. तर अजून बांधकाम चालू आहे. तर हे बांधकाम चालू होतं तर तेव्हा व्हिडिओ काय करता नाही आला, पण खूप आवाज ते होतं. तर आता मी तुम्हाला सांगते आता, कारण हे दोन रूमचं आमचं बांधकाम चालू झाले. तर कसं वाटलं आणखी तुम्हाला मी जसं जसं हे होईल ना तसं मी दाखवत जाईल. आणि ते रूमसाठी हे पलीकडची रूम आहे ना, तर इथे थोडीशी अर्धी भिंत घातली त्यांनी, कारण जसं पाय घेतला नाही ना तर इथे चढवली त्यांनी भिंत. तर त्याच्यामुळे ते मिस्त्री काय म्हणले, अर्धी अर्धी रोज अर्धी करायची, कारण पडण्याची भीती वाटते. तर त्याच्यामुळे रोज अर्धी अर्धी चालू आहे. या खिडक्या आहेत ना, तर या खिडक्या वगैरे छोट्या झाल्या आमच्या किचनच्या, तर या खिडक्या वगैरे बसवायच्या. आणि इथे वर सरांना म्हणलं होतं एक्झिट फॅन असतो ना तो पण सर म्हणजे एक्झिट फॅन चिकट ते होते म्हणा. तर इथे सर म्हणू लागले चिमणी बसवायची. तर चला, आणि इतका राडा पडला आहे घरामध्ये, तर आम्हाला दिवसभर काय करावं लागते, इथं मिस्त्री असले ना सगळे काम आले की आम्हाला बेडरूममध्ये दिवसभर पाच सहा वाजेपर्यंत बसावं लागते, खुराड्यात कोंबड्या कोंडल्यावानी. तर असं, तर चला आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आणि कसा वाटला ते सांगा, आणि व्हिडिओ लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूयाच्या उद्याच्या एका छानशा अशा व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय.